राम होवनी सावचित, लक्ष्मणाशी सोये सांगत, पुढारा वाची ब्रह्मलिखित, अनुचरित कपीचे.
प्रभू रामचंद्र भगवान की जय. जयाचे केल्या स्मरण होय सकळ विधेचे अधिकरण, तेची वंदोनी श्री गुरुचरण, श्री गुरूंचे ते नमस्कारो आता. असो, सर्व जमलेल्या राम भक्तांच्या चरणी नतमस्तक होऊन आमचे गुरुवर्य सुग्रीव भाऊ, दादा महाराज यांच्याही चरणी नतमस्तक होऊन कथेला अनुसंधान सांगत आहे. गेल्या शनिवारी हनुमानजीनं लंकेमध्ये काय ख्याती केली समजाने ऐकलेली आहे. आणि लक्ष्मण ब्रह्मपत्र वाचित होते, हनुमानजी बी तिथं होते, राजा सुग्रीव होता, प्रभू रामचंद्र होते. आणि आजही हे ब्रह्मपत्राचाच अध्याय आहे. मग ह्या ब्रह्मपत्रामध्ये रामाने लक्ष्मणाला सांगितलं, लक्ष्मणा, हे पुढेही काय आहे, हे हनुमानजीने पुढची काय ख्याती केलेली आहे, ही तू सावध चित्ताने लवकरात लवकर वाच आणि ह्याचा वृत्तांत, याचा मजकूरची काय आहे हे मला ऐकायचं आहे, असे राम लक्ष्मणाला बोलू लागलेले आहे.
राक्षस दाताची राशी पाडून केली अरण भूमीशी.
भूमीशी.
पुढे काय केले लंकेसी, ते मज पासी परिसावी.
ए लक्ष्मणा, हनुमानजीनं अशोक वनाच्या ठिकाणी राक्षस आलेले होते, त्यांना भूमीशी म्हणजे जिमनी समान केलं, त्यांचे हाडं जिकडं तिकडं केले, त्यांचा समजा सत्यानाश केला. पण इथून पुढे जे काय कार्य केलेलं आहे हनुमानजीनं, हे सावध चित्तानं तू वाच आणि मला ऐकायचं आहे, असे राम लक्ष्मणाला बोलू लागलेले आहे.
ऐकोनी श्रीरामाची गोष्टी सुग्रीवासी लागे पोटी.
पोटी.
हर्षल्या वानराच्या पोटी, कथा कसवटी ऐकावया.
आनंद आनंद व्यक्त झाला वानर सेनेला. कशासाठी आनंद व्यक्त झाला? हनुमानजीनं लंकेमध्ये अशोक वनामध्ये काय काय कार्य केलेलं आहे, हे ऐकण्यासाठी सुग्रीवाच्या सुद्धा पोटामध्ये आनंद मावेना. वानर सेना कोट्यान कोटी वानर सेना होती, यांना सुद्धा आनंद मावेना. हनुमानजीने काय ख्याती केलेली आहे, काय कार्य केलेलं आहे, हे त्यांना ऐकायचं होतं. म्हणून राम लक्ष्मणाला बोलू लागलेले आहे.
वानराच्या निज कोडी सभा बैसली परवडी, हनुमंताची प्रताप प्रोढी अति आवडी एकावया.
ऐका हनुमंतानं जे प्रताप केला, जे कार्य केलं, ऐकायला प्रभू रामचंद्र आहेत, वानर आहेत, माकडं आहेत, अस्वल आहेत. आणि हनुमानजीने काय कार्य केलंय, काय प्रताप केलाय, काय काय केलंय हे समजायला ऐकायचं. म्हणून लक्ष्मणा तू वाच.
हनुमंताची प्रताप कीर्ती.